बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे आता वाहू लागलेत. निवडणूक वर्षाच्या शेवटी होणार असली तरी तयारी आतापासूनच सुरू झाली आहे. नुकताच बिहार निवडणुकीचा एक पोल समोर आला. पोलमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता, मुख्यमंत्री म्हणून राज्याच्या लोकांची पसंती कोणाला? या प्रश्नाच्या उत्तरात जी नावं समोर आली यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. या पोलमध्ये बिहारच्या लोकांनी मुख्यमंत्री पदासाठी राजदचे तेजस्वी यादव यांना पहिली पसंती दिली होती, तर सध्याचे मुख्यमंत्री Nitish Kumar हे दुसऱ्या क्रमांकावर होते. लिस्टमध्ये प्रशांत किशोर तिसऱ्या क्रमांकावर आहेत. पण चौथ्या क्रमांकावर जे नाव आहे ते अनपेक्षित होतं. तसं पाहिलं तर हा नेता राज्याच्या राजकारणात फारसा सक्रिय नाही, तो केंद्रात मंत्री आहे. गेल्या निवडणुकीत त्यांच्या पक्षानं फक्त एक जागा जिंकली होती, पण असं असलं तरी या नेत्याला राज्यातल्या बहुतेक नेत्यांपेक्षा जास्त पसंती मिळाली आहे. गेल्या काही वर्षात Nitish Kumar यांची लोकप्रियता कमी होण्याचा सर्वाधिक फायदा या नेत्याला होत असल्याचंच बोललं जात आहे. या सगळ्यामागं भाजपचाच हात असल्याच्याही चर्चा आहेत. भाजपच या नेत्याला पुढे आणत असून तो भविष्यात Nitish Kumar यांना रिप्लेस करणार असल्याचं बोललं जात आहे. काय आहेत या चर्चा? भाजप Nitish कुमारांना रिप्लेस करतोय का? त्यासाठी कोणत्या नेत्याला पुढे आणलं जातंय? समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. Nitish कुमारांना रिप्लेस करण्यासाठी भाजपच्या नेत्याला समोर आणतंय तो नेता म्हणजे दिवंगत केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांचे चिरंजीव चिराग पासवान. गेल्या बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी रामविलास पासवान यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर चिराग पासवान यांचा राजकारणात उदय झाला. या उदयामागं भाजपचा हात असून त्यामुळे Nitish Kumar यांना हळूहळू कॉर्नर केलं जात असल्याच्या चर्चा आहेत. चिराग पासवान हे सध्या केंद्रात मंत्री आहेत, पण त्यांनी राज्याच्या राजकारणात येण्याची इच्छा व्यक्त केली आहे. नुकतीच चिराग पासवान यांनी बिहारच्या सगळ्या दोनशे त्रेचाळीस जागांवर निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली होती. त्यांच्या या घोषणेनंतर पासवान यांचा एल जे पी पक्ष बिहारमध्ये एकटा निवडणूक लढवणार का अशा चर्चा सुरू झाल्या. पण या चर्चांवर पक्षाकडून स्पष्टीकरण देण्यात आलं. बिहारच्या सगळ्या दोनशे त्रेचाळीस जागांवर एनडीए लढणार असून एल जे पी या युतीचा भाग असेल असं पक्षानं सांगितलं. आता एल जे पीनं जरी एकट्यानं निवडणूक लढवण्यास नकार दिला असला तरी पक्ष दबावाचं राजकारण करत असल्याचं निवडणूक विश्लेषकांचं मत आहे. आपण एनडीए कडून लढणार असलो तरी आपला पक्ष सगळ्याच जागांवर एनडीए साठी फायद्याचा ठरेल असा चिराग पासवान यांच्या पक्षाला विश्वास आहे. चिराग पासवान याद्वारे Nitish कुमारांना मेसेज देत असल्याचं बोललं जात आहे. आपला पक्ष फक्त ठराविक भागांपुरता मर्यादित नाही, आपली ताकद राज्यभर आहे हेच चिराग पासवान यांना यातून दाखवून द्यायचंय असं राजकीय विश्लेषक सांगतात. या सगळ्यामागे भाजप असल्याच्या चर्चा आता होत आहेत. भाजपच Nitish Kumar यांना शह देण्यासाठी चिराग पासवान यांना पुढे आणत असल्याचंच बोललं जात आहे. आता या चर्चा होण्यामागची कारणं काय ते बघूयात. दोन हजार वीस ची बिहार विधानसभा निवडणूक. रामविलास पासवान यांच्या निधनानंतर एका महिन्याच्या आत ही निवडणूक झाली होती. या निवडणुकीत चिराग पासवान यांनी कोणत्याच पक्षाशी युती न करण्याचा निर्णय घेतला होता. त्या निवडणुकीत पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षानं दोनशे त्रेचाळीस पैकी एकशे सदोतीस जागा लढवल्या, ज्यापैकी पक्षाला फक्त एकाच जागेवर विजय मिळवता आला.
पण चिराग पासवान यांनी ज्या जागांवर आपले उमेदवार उभे केले होते त्यापैकी बहुतांश जागांवर नितीश कुमार यांच्या पक्षाचे उमेदवार निवडणूक लढवत होते. त्यामुळं नितीश कुमारांच्या जेडीयूला प्रचंड नुकसान झालं होतं. त्या निवडणुकीत तेहतीस जागा अशा होत्या ज्यावर एल जे पीमुळे जेडीयूला फटका बसला होता. त्यातल्या अठ्ठावीस जागांवर एल जे पीच्या उमेदवाराला जेडीयूच्या प्रभावाच्या फरकापेक्षा जास्त मतं मिळाली होती. तर पाच जागा अशा होत्या ज्यावर एल जे पीच्या उमेदवारांनी जेडीयूच्या उमेदवारांना तिसऱ्या क्रमांकावर ढकललं होतं. यामुळं दोन हजार पंधराला एकाहत्तर जागा जिंकणाऱ्या नितीश कुमारांची दोन हजार वीस मध्ये त्रेचाळीस जागांवर घसरण झाली. निकालानंतर नितीश कुमारांनी या घसरणीला चिराग पासवान यांना जबाबदार धरलं होतं. जेडीयूतला एक गट यामागं भाजपचाच हात आहे असंही म्हणत होता. नितीश कुमारांना शह देण्यासाठी, त्यांची ताकद कमी करण्यासाठी भाजपनं चिराग पासवान यांना पुढं केलं असं जेडीयूतल्या काही नेत्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर नितीश कुमार एनडीएची साथ सोडून आरजेडी सोबत गेले होते. यामागंही हेच कारण सांगितलं जातं. भाजप चिराग पासवान यांना जास्त महत्त्व देत असल्यामुळं नितीश कुमार अस्वस्थ झाले होते. त्यामुळं त्यांनी भाजपची साथ सोडून आरजेडी सोबत आघाडी केली होती असं त्यावेळी बोललं गेलं होतं. आता भाजपनं असं करण्यामागे अनेक कारण आहेत. यातलं एक मुख्य कारण म्हणजे नितीश कुमारांची कमी होत चाललेली लोकप्रियता. नुकताच सी वोटरनं बिहारमध्ये एक सर्वे केला. या सर्वेतून समोर आलं की बिहारच्या छत्तीस पॉईंट नऊ टक्के मतदारांची पुढचा मुख्यमंत्री म्हणून तेजस्वी यादव यांना पसंती आहे, तर नितीश कुमार यांना फक्त अठरा पॉईंट चार टक्के मतदारांनी पसंती दिली आहे. तिसऱ्या नंबरवर प्रशांत किशोर असून त्यांना सोळा पॉईंट चार टक्के आणि चौथ्या क्रमांकावर चिराग पासवान असून त्यांना दहा पॉईंट सहा टक्के लोकांची पसंती आहे. इतर सर्वेमधून हीच गोष्ट अधोरेखित झाली आहे. बिहारमध्ये नितीश कुमारांच्या राजकारणाला आता उतरती कळा लागल्याचं चित्र आहे. त्यातच तेजस्वी यादव हे युवा नेतृत्व म्हणून समोर आल्यानं तरुण मतदार त्यांच्याकडे आकर्षित होत आहेत. ही भाजपसाठी चिंतेची बाब आहे. भाजपकडे सध्या बिहारमध्ये कोणताही मोठा चेहरा नाही. पक्ष स्वबळावर सत्तेत येऊ शकत नाही. त्यामुळं तेजस्वी यादव यांना काउंटर करण्यासाठी भाजप चिराग पासवान यांच्या लोकप्रियतेचा वापर करत असल्याचंच बोललं जात आहे. चिराग पासवान हे सध्या फक्त बेचाळीस वर्षांचे आहेत. तरुण मतदारांचा त्यांना पाठिंबा आहे, याचा फायदा भाजपला करून घ्यायचा आहे असं म्हटलं जातं. आता भाजप चिराग पासवान यांना पुढे करण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे पासवान यांच्याकडे असलेली हक्काची वोट बँक. एल जे पीनं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पाच जागा जिंकल्या होत्या, तर पक्षाला सहा पॉईंट सत्तेचाळीस टक्के मतं मिळाली होती. जेडीयूच्या अठरा पॉईंट बावन्न टक्के मतांपेक्षा ही बरीच कमी असली तरी चिराग पासवान यांच्यामध्ये हा आकडा वाढवण्याची क्षमता असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. चिराग पासवान हे दलित समाजातून येतात. या समाजाची चार टक्के मतं त्यांना हमखास मिळतात. पण काही भाजप नेत्यांच्या मते पासवान हे त्यांच्या पक्षाच्या या पारंपरिक वोट बँकेशिवाय इतर जातींची मतंही आपल्याकडे खेचून आणू शकतात. नितीश कुमार हे गेल्या वीस वर्षांपासून बिहारचे मुख्यमंत्री आहेत, पण त्यांच्या पक्षाला एक हाती स्वबळावर सत्ता मिळालेली नाही. विशेष म्हणजे दोन हजार पाच पासूनच्या एकाही निवडणुकीत त्यांच्या पक्षाला बावीस टक्क्यांपेक्षा जास्त मतं घेता आली नाहीत. पण तरीही नितीश कुमार बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची खुर्ची स्वतःकडे ठेवण्यात ते यशस्वी ठरले.
चिराग पासवानही हे करू शकतात असं अनेकांना वाटतं. सध्या Nitish Kumar यांच्या तब्येतीबाबत अनेक तक्रारी आहेत. ते मुख्यमंत्रीपद सांभाळण्याइतपत स्वस्थ नाहीत असंही बोललं जातंय. त्यामुळं जर लॉंग टर्मचा विचार केला तर Nitish Kumar यांच्यानंतर भाजपसाठी चिराग पासवान हेच बेस्ट ऑप्शन ठरतात. त्यामुळं भाजप त्यांना बळ देत असल्याचं सांगितलं जातंय. आता असं असलं तरी भाजपसाठी हे सोपं काम नाही. Nitish Kumar यांची लोकप्रियता कमी होत असली तरी त्यांचा प्रभाव पूर्णपणे गेलेला नाही. Nitish Kumar हे कुर्मी समुदायातून येतात, जो ओबीसी मध्ये गणला जातो. या समाजाची लोकसंख्या जास्त नाही, पण बिहारच्या राजकारणात त्यांचा मोठा प्रभाव आहे. सोबतच Nitish Kumar यांची महिला मतदारांमध्येही लोकप्रियता आहे. त्यामुळं हा फॅक्टरही भाजपला विचारात घेणं गरजेचं आहे. सध्या तरी भाजप Nitish कुमारांना सोडू शकत नाही. एनडीए आगामी निवडणूक Nitish Kumar यांच्या नेतृत्वातच लढणार असल्याचं भाजपच्या नेत्यांनी अनेकदा स्पष्ट केलंय. म्हणजेच अजूनही Nitish कुमारच एनडीए मध्ये मोठा भाऊ आहेत. पण असं असलं तरी भाजप चिराग पासवान यांनाही ताकद देत राहणार आहे. यामुळं भविष्यात जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा पक्ष Nitish Kumar यांना बाजूला करून चिराग पासवान यांना सोबत घेऊ शकतो असंही बोललं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? भाजप Nitish Kumar यांना रिप्लेस करून चिराग पासवान यांना पुढं करणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारांना पाहण्यासाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.